मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कोकणी घरवाडी. कोकणामध्ये सुट्टीच्या दिवशी वेळ घालवण्यासाठी आपली स्वतःची एक जागा असावी किंवा स्वतःचे घर असावे असे प्रत्येकाचे स्वप्न असते. अशांसाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 18 गुंठे. हा प्लॉट ॲग्रिकल्चर आहे. हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्यामुळे खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला किंवा तुमच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही योग्यरित्या काढून देतो. हा प्लॉट पूर्णपणे clear title, single owner, single सातबारा, वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे. 18 गुंठेच्या या प्लॉटमध्ये मालकांचे 650 स्क्वेअर फूट बांधकाम असलेले एक छोटेखानी कोकणी घर आहे. Hall, kitchen, bedroom, toilet, bathroom आणि 24 तास पाणी उपलब्ध आहे. तसेच या प्लॉटमध्ये मालकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची लागवड केली आहे. हापूस आंबा कलमे 12, काजू 40, फणस 2, केळी, कडीपत्ता, लिंबू, फळझाडे, फुलझाडे अशी वेगवेगळ्या प्रकारची लागवड केली आहे. मुंबई गोवा हायवेपासून हा प्लॉट फक्त 6 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे 218, मुंबई 255, चिपळूण रेल्वे स्टेशन फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे 38 लाख रुपये. प्लॉट पहा, पसंत असेल तर निगोशिएशनचा विचार करता येईल. धन्यवाद.